टी व्हीच्या चॅनलच्या माध्यमातून आम्ही महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना जे दलित भूमिहीन आदिवासी लोक आहेत त्यांनी गेल्या तीस चाळीस वर्षापासून सरकारच्या पडगायरान जमिनीवर वहिती करून राष्ट्रीय उत्पादनामध्ये ते भर पाडत आहेत. तर सरकारने भूमिहीनांसाठी वेगवेगळ्या योजना काढलेल्या आहेत की जे कर्मवीर दादासाहेब गायकवाड यांच्या नावाने भूमिहीनांसाठी सबलीकरण योजना काढलेली आहे. तर ती योजना जर आम्हाला गतिमान करायचं असेल तर आम्हाला ज्या भूमिहीन आदिवासी पारधी फाशीपारधी आहेत, दलित आहेत, वंचित आहेत, या घटकांच्या ताब्यांमध्ये गेल्या चाळीस वर्षापासून ज्या जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत त्या जमिनी त्यांनी वहिती करत आहेत. तर त्या जमिनी त्यांच्या नावानं करावं, सरकारच्या सगळ्या सुविधा त्यांच्या जमिनीवर त्यांना पुरवावे. परंतु एकंदरीत राज्यांच्या मुख्यमंत्र्यांनी जो सौर ऊर्जा प्रकल्पाच्या नावाखाली सगळ्या दलित भूमिहीनांच्या जमिनी काढून घेण्याचं चळवळ किंवा ते सत्र चालू आहे. तर या सगळ्या आजच्या मीटिंगमध्ये जमिनीच्या प्रश्नावर काम करणाऱ्या सगळ्या संघटनेच्या नेत्यांनी एकत्र येऊन आपल्या या टी व्ही चॅनलच्या माध्यमातून राज्याच्या मुख्यमंत्र्यांना आपण या सगळ्या दलित भूमिहीनांच्या कैफत या चॅनलच्या मार्फत आपण मांडत आहोत. आणि हा प्रकल्पाला जनसामान्य लोकांचा विरोध नाही. हा प्रकल्प करत असताना जी पडीत जमीन आहे, निकृष्ट आहे, त्या ठिकाणी ते करण्यात यावं. आणि आता राज्यांमध्ये मोठा समृद्धी हायवे झालेला आहे, त्या हायवेच्या दोन्ही बाजूला सौर ऊर्जाची प्लेट जर लावलं तर महाराष्ट्रामध्ये एक वेगळी एनर्जी निर्माण होईल असं या माध्यमातून आम्ही सांगत आहोत. धन्यवाद.
बोलता का दोन मिनिटं?
हां, ताईच घ्या.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियान.
अशा अशी घ्या ना, मागं आलं पाहिजे. इकडे अशा इकडे आलं पाहिजे ना. अरे.
मी रोहिणीताई खंडारे, मानवी हक्क अभियान संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष, महिला आघाडीचे अध्यक्ष. आतापर्यंत मानवी हक्क अभियान आणि विविध संघटनेने जे गायरान जमिनीवर कामं केले तर त्या कामाला पाहिजे तेवढं या शासनानं न्याय दिलेला नाही. आता जो सौर ऊर्जा प्रकल्प मुख्यमंत्री निधी मुख्यमंत्री सौर ऊर्जा प्रकल्प जो राबवत आहे तो शेतकऱ्याच्या शेतात राबवावं, आमच्या भूमिहीन गायरानधारकाच्या शेतात राबवू नये. मुख्यमंत्री अंबानी अदानी यांच्या घशात जी जमीन चालली, ज्या सरकारी जमिनी त्यांच्या ताब्यात आहेत, त्यांच्या त्यांचाही हिशोब लागला पाहिजे आणि आमच्या गोर गरीब भूमिहीन लोकांना या मुख्यमंत्र्याने न्याय दिला पाहिजे. अन्यथा मानवी हक्क अभियान आणि इतर सर्व संघटना आम्ही मुख्यमंत्र्याच्या दारात बसून आंदोलन करू आणि या गरीब लोकांना न्याय देऊ असं आवाहन आम्ही संघटनेच्या वतीने करतो.